एखाद्या बॉस सारखी लाईफ जगावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. प्रत्येकाला वाटत असतं की मी कुणाला तरी ऑर्डर करावी आणि ती त्याने लगेच पूर्ण करावी. लोक सतत माझ्या आजूबाजूला असावे, मी जे सांगेल त्यांनी झेललं पाहिजे, मी जे सल्ले देईल त्यांनी ऐकलं पाहिजे, मी जे बोलेन त्याच्यामध्ये प्रत्येकाने हा हा मिळवलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असतं. समाजामध्ये असेल, घरामध्ये असेल, मित्रमंडळीमध्ये असेल, मला सर्वांनी मान सन्मान दिला पाहिजे, मला सल्ले विचारले पाहिजेत, मी मोठा झालो पाहिजे असं प्रत्येक व्यक्तीला अंतःकरणापासून वाटत असतं. अनेक वेळा काय होतं की आपल्याकडून काही चुका होतात आणि त्या चुका झाल्यानंतर अनेक लोकांची मनं दुखली जातात आणि ती मनं दुखल्यामुळे ती लोक आपोआपच आपल्यापासून लांब होतात. मग अशी लांब झालेली लोक आपल्याला जवळ आणायचे तर निश्चितच आपण काही ना काहीतरी उपाय केला पाहिजे ना. अनेक लोक जीवनामध्ये खूप असं कष्ट करत असतात, एखाद्या गड्याप्रमाणे राब राब राबत असतात, पण त्यांना जीवनामध्ये यश येत नाहीये. भगवंताची सेवा करतात, पूजापाठ करतात, हवन करतात, टोणे टोटके सर्व प्रकारचे उपाय ते करून जीवनामध्ये बघतात, पण त्यांना कुठेही यश येत नाहीये. मग मी अशा लोकांना सांगेन, जर तुमची स्वतःची व्हॅल्यू वाढवायची, तुम्हाला जर तुमची अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करायची तर निश्चितच दादाने हा सांगितलेला उपाय एकदा करून पहा. तीन दिवसामध्ये अनुभव घ्या. ही वस्तू फक्त खिशामध्ये ठेवा, न बोलणारी लोक जवळ येऊ लागतील. How to increase your attraction power. Attraction पॉवरचा म्हणा किंवा वशीकरणाचा म्हणा किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा म्हणा, एक सुंदर उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय तुम्ही करताय तर तुम्हाला लगेच चमत्कारिकरित्या अनुभव यायला सुरुवात होते. जे लोक तुमचं म्हणणं ऐकत नव्हते, जे लोक तुम्हाला पाहून दरवाजे बंद करत होते, जे लोक तुम्हाला पाहिलं किंवा तुम्ही त्यांच्याकडे पाहिलं तर तुम्हाला तोंडावर ते नाही नाही ते बोलत होते, टाकून सतत बोलत होते, ते लोक तुमची चाडी करत होते, चुगल्या करत होते, किंवा ते लोक तुमचा कॉल गेल्यानंतर ते मोबाईल स्वतःचे बंद करत होते. असे व्यक्ती जे तुम्हाला सतत टाळत होते तेच लोक अक्षरशः तुमच्या मागे मागे फिरू लागतील. तुम्ही म्हणचाल की दादा या उपायाचा प्रभावच कसला आहे हो, याच्यामुळे अनेक लोक जे लांब गेलेली होती ती लोक जवळ यायला लागलेली आहे. कदाचित तुमची खास एखादी व्यक्ती असेल, ती व्यक्तीही या उपायाने तुमच्या जवळ येईल. फक्त अंतःकरणापासून सांगतो, हा उपाय आपल्याला प्रामाणिकपणे करायचा आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करा, ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी सोडून द्या. कुणालाही उपाय करण्यासाठी जबरदस्ती नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो, माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त मंत्र लिहून पाठवा. तर आता आपल्याला हा उपाय शुक्रवार किंवा मंगळवारच्या दिवसापासून सुरुवात करायची. आता मंगळवार किंवा शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे म्हणून तुम्हाला सांगतो, कारण माता लक्ष्मीचाच हा उपाय आहे. तर आता सगळ्यांना पांढऱ्या कलरची कवडी माहित असेल. पांढऱ्या कलरची कवडी, ती एक कवडी फक्त तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारच्या दिवशी घ्यायची. घेतल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये त्या कवडीचं व्यवस्थित पूजन करायचंय. त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची. दाखवल्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं ध्यान तुम्हाला करायचंय. माता लक्ष्मीचा एक मंत्र सांगतो, तो मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा बोला, बघा याची प्रचिती तुम्हाला दिसून येईल. ओम नमो कमलवासिनी स्वाहा, ओम नमो कमलवासिनी स्वाहा मंत्र म्हणून झाल्यानंतर ती कवडी जी पूजन केलेली आहे ती कवडी उचला आणि ती कवडी तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवा. आता हा उपाय महिलाही करू शकतात आणि पुरुषही करू शकतात. आता महिला जर जीन्स पॅन्ट वगैरे घालत असल्या तर निश्चितच तुम्ही त्या खिशामध्ये ठेवा. जर नसला तुम्ही ते वापरत, साडी वगैरे ड्रेस वगैरे घालताय तर तुम्ही तुमच्या जवळ अशी एखादी वस्तू ठेवा, म्हणजे पर्स वगैरे ठेवा. त्या पर्समध्ये तुम्ही ती कवडी व्यवस्थित ठेवू शकता. रोज तुम्हाला ही कवडी कामाला जाताना किंवा बाहेर जाताना ही कवडी तुमच्या जवळ ठेवायची, तुमच्या खिशामध्ये ठेवायची आणि रोज घरी आल्यानंतर तुम्हाला ती कवडी खिशातून काढायची आणि देवघरामध्ये तुमच्या ठेवायची. मंगळवारी आणि शुक्रवारच्या दिवशी ही कवडी पूजनासाठी बाहेर काढायची. एकशे आठ वेळा महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा, भगवान विष्णूंचं ध्यान करायचं आणि मगच ती कवडी खिशामध्ये ठेवायची. तुम्ही पाहचाल की तुमच्या जीवनामध्ये आर्थिक प्रॉब्लेम होते तेही अगदी सुटायला सुरुवात होईल. जी कामं बनत नव्हती ती कामं सुद्धा व्हायला लागतील. तुम्ही पाहचाल की जी लोक तुम्हाला टाळाटाळ करायची तीच लोक अगदी तुमच्या पायात आल्यासारखी तुम्हाला जाणवेल. खूप सुंदर असा एक उपाय सांगितला, नक्कीच सगळ्यांनी करून पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.